हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज आहे बघा सोमवार आणि आज मी अशी मस्त फ्रेश झाली आणि आरती पूजा झाली आहे. तर मग म्हटलं चला ब्लॉग स्टार्ट करूया. सकाळी सो सगळ्यांना शुभ सोमवार आणि चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज चतुर्थी पण आहे म्हणून लवकर उठले, अशी मस्त आंघोळ केली आणि पूजेला बसले. पहिलं घरं वगैरे झाडून. तर चला आता पूजा करते. आरती झाली, आरती करायची. असं मस्त प्रसन्न वातावरण असतं, पूजा केलं की मन भरून येतं. तर चला मी पूजा करते. इकडे मस्त अशी स्वामींची गाणी लावलेत आणि <clears throat> इकडे असं पूजा बघा, देव धुतलेत. आता फक्त नाही का दिवाबत्ती करायची आणि जप करायचं आहे. तर हे बघा आहोंनी असं मस्त हार पण आणलाय. हे बघा हार पण आणलाय, दुर्वा पण आणल्यात. आज चतुर्थी आहे ना, तर मी निवडल्यात, त्याच्यातून एवढ्याच निघाल्यात बघा. तर चला इकडं बेलपत्र पण आहे, तर आपण इकडं मस्त असा हार लावूया. हार किती छान आणलाय आहोंनी नाईटवरून येताना कामावरून. कधी कधी एवढा छान आणतात माहितीये का. बघा किती मस्त वाटणार आता मंदिर. बघा इकडे फुलं पण आहेत. आणि हे माझ्या महादेवाला व्हाईटवालं माहितीये का, इकडं कर ना असं. हे बघा इकडे, इथे दाखव, इथे माझं फुल
मग दाखवते ना.
हे बघा असे मस्त माझ्या महादेवाला मंदिरात पण जाते ना मी. तर हे तिकडे. आणि आता बघा ना फुलंच कमी देतात, पण हार मोठा आहे तर ठीक आहे, हाय ना. तर हे बघा अशी मस्त मी चला अशी मस्त पूजा करून घेते आणि तुम्हाला पूर्ण एंडिंगला दाखवते माझी पूजा.
शाळा रबाब जाईल.
तर हे बघा झालेली आहे पूजा. इकडे बघा बाप्पाने दुर्वा पण ठेवल्यात.
चाल.
आणि हे बाप्पा आहे ना आहोंचे पहिले पेमेंटचे आहे म्हणे बरं का. माझं लग्न नव्हतं झालं तेव्हा. तर हे बघ, तर बघा त्यांचा पेमेंट झालता ना तेव्हा त्यांनी आणला होता.
दीडशे रुपयाला घेतलंच आहे.
आणि इकडे मस्त अशी पूजा बघा कसलं भारी वाटतंय ना, मस्त मस्त पूजा झालेली आहे बघा. हे बघा <clears throat> सगळं व्यवस्थित स्वच्छ स्वच्छ. तर चला आता मी इकडं प्लेट पण तयार केलेली आहे. आणि आता प्रश्न राहतोय माझी साडी घालायचा, पण मला सुचतच नाही की <clears throat> sari कुठली घालू. एवढ्या साड्या आहेत पण समजतच नाही. आता वरी पण जागा नाही आहे ठेवायला, कुठली घालू हो साहेब. अयो आता आहो देत आहेत बघा ती साडी घाल. आई शपथ ही घालू का मी साडी? काम कसं करू?
कुठ हे बघा आता आहुन ही साडी दिली, हा ना ही साडी दिली घालायला, तर बघू आता हेच घालायला लागेल.
चप्पल आले तर बरं वाटतं.
आहुनी दिली म्हटल्यावर काढून. तर चला मी करते चेंज. बघा आहो म्हणले म्हणून घातलेली आहे ही वाली साडी. आता बघा ह्याच्यात दिवसभर कसं काम करायचं तुम्हीच सांगा. तर चला जाऊन द्या. आता मी काय करते, आपलं प्लेट तयार झालेलं आहे, पहिलं पूजा करून येते. पूजा केलं ना बाहेर मन मंदिरातून जाऊन आले ना मग घरातली कामं आहे ना पटकन होतात माझी. तर बघा साडी अशी मस्त बसली, तुम्हाला दाखवते. हे बघा किती मस्त बसली ना एकदम. हे अशा साड्या आहे ना पटकन बसत नाहीत, पण आजच्या टायमात एकदाच बसली अशी मस्त. पण काम कसं करायचं दिवसभर, पण जाऊन द्या आता सु नाही घातलं ना तर बोलतील माझ्या आवडीचं काही करत नाही. तर जाऊन द्या चला. अरे बाबा ह्याच्यातलं लटकन इथून आले बाहेर. तर चलो मी करून येते पूजा. चला आता पूजा वगैरे करून आले, किचन वाट बघते म्हणजे चालू केले स्वयंपाक. तर तुम्हाला सांगते मी आज काय काय बनवायचंय. आज काहीच नाही बनवायचं, फक्त वडे आणि चटणी. कारण की आज आहे माझा आणि माझ्या मोठ्या मुलीचा उपवास. तर आमच्या घरात आहे ना एकाचा उपवास असतो ना सगळ्यांचा उपवास असतो, कारण की आहे ना सगळ्यांना मी बनवत नाही बसत. तर बघा आता मी बनवणार आहे वडे साबुदाणा. अरे यार बघा ब्लॉग बनवायच्या नादात माझे शेंगदाणेच करपले. इकडे आहेत शेंगदाणे चटणी आणि वड्यासाठी. इकडे मिरच्या धुवायला ठेवल्यात, मला घाण नाही आवडत बरं का, असं स्वच्छ धुवून करत असते मी सगळं. तर थोडा वेळ पाण्यात ठेवल्यात. आणि इकडे बघा रात्री साबुदाणा, रात्री इकडे बटाटे लावलेत वड्यांसाठी. आणि आहे ना मी रात्री वड्या खिचडी भिजत घालायलाच विसरले. मग मी आहे ना सकाळी सकाळी आहे ना गरम पाण्यात भिजत घातली होती. तर बघा ना कसली भाजी शि भिजली आहे. तर चला आता शिट्ट्या पण व्हायल्यात, तीन शिट्ट्या झाल्या की करून घेते. मिरच्या पण भाजायच्यात मला. तर चला बाबा करायचं, उशीर व्हायलाय. चालू केले आता वडे कराय. बघा एवढं हे बॅटर दाखव. आणि इकडे चटणी पण झाली आहे बघा, चटणी बघू शकता तुम्ही, अशी झाडांनी दाखवते बघा. अशी चटणी शिवाय वडे नाही खात. आणि आता दिवसभर वडेच खाते. तेल तापाय ठेवले, अशी बसते बघा, असे वडे करायचे आणि तळायचे मस्त. हे अरे यार तेलच नाही तापलं माझं, तापले तापले. तर बघा असे मस्त ते होतील. पण आहे ना दिवसभर हाताची आग पडती माझ्या. आता दिवसभर ह्यांना खायला मज्जा वाटती. कॅमेरामॅन हसतोय माझा, माझी मोठी मुलगी. आणि रिझल्ट आहे आता तिचा, आणि जायचे मला परत स्कूलमध्ये. तर तिच्या स्कूलमध्ये जायचे म्हटलं पटपट ह्यांच्यासाठी बनवून द्यावे आणि मग जावे नाही का स्कूलमध्ये. तरी पटापटा घेते बघा मी अशी मस्त.
वडे करून. तर चला घेते मी करून. बघा झाले आता सगळ्यांचे खाऊन, एवढं राहिले मी दुपारी खाते बाबा, मी आता सकाळी सकाळी नाही खात वडे. तर हे बघा एवढे आहेत. आता छोट्या मुलीला हे टिफिनला देणार. आणि चला चला आता जायचंय स्कूलमध्ये, रिझल्ट आहे आणि <laughs> रिझल्ट झालाय.
साडेसातशे.
हिनं पास आहे ना?
पाच.
किती आहेत सांग मॅथ्सला?
मला सांग किती आहे?
अरे चांगले आहेत.
हा सांग.
किती
नाही
तर चला आम्ही
आहे?
माहित मला, पण चांगले
आता आवरतोय थोडं
कोण गेलत?
आहेत.
स्कूलमध्ये जायला.
कोण गेलत?
मम्मी.
तर बघा फायनली आता आम्ही चाललोय शाळेत. एवढं धकधक व्हायलंय तिला काय सांगू.
मला नाही
तिने टेन्शन घ्यायचं सोडलंय म्हणे. तर चला आता जातो शाळेमध्ये आणि बघतो रिझल्ट कसा आहे. शाळेमध्ये मोबाईल अलाउड नाहीये तरी व्हिडिओ काढायला, तर तुम्हाला सांगेल थोड्या वेळाने कशी मार्क येते. चला पप्पा आता लय ओरडणार. बघा आता आम्ही शाळेतून येऊन आले, काम केलं आणि माझ्या मुलीचे मार्क आहेत ठीकठाक, थोडेसे कमी आहेत. आहोनी मी ओरडलं जास्त, आता दहावी आहे लक्ष दे म्हणून. शाळेमध्ये तर काहीच कंप्लीट नाही, फक्त थोडेसे नाही का त्यांनी थोड्या थोड्या चुकीला मार्क कट केले, तरी पण लक्ष द्यायला पाहिजे नाही का. मला एवढं टेन्शन आलेलं तुम्हाला काय सांगू, मी रडले हाय ना हो.
हम्म.
हां काय हो जोरात बोला की. रडले मी. आता जाऊन द्या पोरांना एवढा पण लोड नाही द्यायला पाहिजे. माझी पोरी आहेत हुशार, पण लाडानी वेड्या झाल्यात पप्पांच्या, माझ्या नाही. ते जास्त लाड करतात. मी मारत असते त्यांनी अजून पण हात पण नाही लावलं त्यांना. काय हो करतात अजून, आणि मलाच बोलतात लक्ष नाही देत. तर चला तर जाऊया. काय दाखवणार तर रील्स दाखवतात मला नाही का, तुझ्यासारखी दिसते असं म्हणून मला नाही का चिडवतात, चिडवत नाहीत. तर जाऊ दे. चला तर आता बघा एवढं हे साडी घातली ना बघा, हे माझं हे असंच निघतं काटापदराची, काय माहिती का. तर आता आम्ही जाणार आहोत दगडूशेठला. तर दगडूशेठला आज चतुर्थी आहे म्हणून जाऊ म्हटलं, तर चला जाऊया दगडूशेठला. कधी काढला हा फोटो थांबा तुम्हाला दाखव. बघा मी बसले, झूम हे करा ना, मी बसलं ना असे बघा असं फोटो काढलेत, मला माहीत पण नाही कधी काढलाय. तर चला आम्ही निघलो. कधी काढलाय तर फोटो कधी काढतात काय मला पण नाही माहिती. तर चलो जातो आता, मी आवरते आणि आम्ही जाणार आहे आता दगडूशेठ.
बघा फायनली पोहोचलो दगडूशेठच्या इथं. साहेबांची गाडीची चावी आहे ना बनवून घेतली, ते त्याच्यामध्येच अडकली आणि तुटली, मग तिथंच टाइम गेला आमचा. आता पोहोचतोय दर्शनाला. तर खूप गर्दी दिसते, आज चतुर्थी आहे ना, तर खूप गर्दी आहे बाबा. तर चला आम्ही आता घेतो दर्शन. खूप उशीर झाला, आता आम्हाला घरी जायला उशीर होणार आहे. असं आहे दगडूशेठचा शिखर आणि आम्ही आलोय आणि एवढी गर्दी आहे तुम्हाला काय सांगू. हे बघा गर्दी किती आहे, खूप गर्दी आहे खूप. हे बघा, तर चला हे बघा कसलं भारी आहे ना, बघू शकता तुम्ही. तर हे बघा बाप्पाचं दर्शन घ्या तुम्ही. चला खूप गर्दी आहे बघा. असं हे घेतले नारळ वगैरे, आम्ही आता घेतो दर्शन. बघा दर्शन झालं आणि इकडून प्रसाद घेतला, एवढे छान पेढे होते. तर चला आता परत दर्शन झालंय, दर्शन मस्त झालं बरं का. एवढी गर्दी एवढी गर्दी काय सांगू. तर चलो जातो आता. कुठे जायचं हो आता?
घरी जायचं आता.
साडी घेतो बोललो होतो, मुळचंद जवळ आहे इथून.
टाइम नाही साड्याला तर.
साड्या बोलले होते चिकट ती हे खोटं बोलतात खोटं. तर चला बघूया घेतात की नाही. आलो बघा घरी, खूप कंटाळा आलेला फिरून फिरून. आणि एवढी सारी भाजी आणली आहे बघा, भाजी आणल्या. इकडे एवढे सारे कांदे, कांदे तर एवढे महागे सत्तर रुपये किलो. आणि मी साड्या नाही घेतल्या कोणी, मला खोटं बोलले. हे बघा मस्त अशी चप्पल. <laughs> साड्या घेतो बोलला तुम्ही मला, त्यांना <laughs> हा ना.
त्याशिवाय तू आलीच नसती.
तर त्यांनी आहे ना माझ्या साड्या जाऊन द्या, साड्या लय आहेत मला. त्यांनी मला हे घेतलं ना बस झालं, हे घेतलं ना मला आताच. तर कशाला साड्या काय करायचं. तरी बघा ही वाली अशी मस्त चप्पल घेतली आणि मस्त आलो घरी. आणि त्यांना मी भात घातला, डाळ जिरा राईस, आणि त्यांना डाळ दालच्या करायला लावला. तर चला आजसाठी एवढंच, भेटूया. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय.
तेल.